दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळजे माळ मुक्ता फळांची, जय देव.
साई आश्रमचा राजा जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या श्री गणेशाची तिसऱ्या दिवशी शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बी.के.बलैया यांच्या शुभ हस्ते श्रींची आरती पार पडली आहे. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना, साई आश्रम जीप चालक मालक संघटना, जनेश्वर प्रतिष्ठान रिक्षा संघटना व जनेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक प्रशांत कोते, अध्यक्ष रवींद्र शेळके व सदस्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: बजाज finance, TVS credit, home credit, Samsung finance, IDFC bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, गंगवाल अँड सन्स, गेट नंबर 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919, तसेच 7030641919.